नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही मोका किंवा मकोका हा शब्द मागील पाच ते दहा दिवसात भरपूर प्रमाणात ऐकला असेल. हा मोका म्हणजेच मकोका हा कायदा काय आहे, या कायद्याअंतर्गत जो आरोपी आहे त्यांना कुठल्या प्रकारची शिक्षा होते, कुणाला शिक्षा होते, मोका कुणाला लागतो आणि ह्याच्यावरती जामीन मिळतो का, या सर्व प्रकारच्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम हा मोका कायदा कधी आला हे तुम्हाला सांगतो. मोका म्हणजेच मकोका हा कायदा एकोणीसशे नव्याण्णव साली आपल्या maharastra राज्य सरकारने राज्यपालाच्या सहमतीने हा ज्या मित्रांनो कायदा आणला. पहिला पूर्वी टाडा होता, तर टाडाच्या जागी जे आहे मित्रांनो मोका म्हणजेच मकोका हा जे आहे ऍक्ट आणण्यात आला. आता सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की ही मोका कुणाला लागतो आणि काय केल्यानंतर लागतो. तर मोका कायद्याअंतर्गत शिक्षेची तरतूद काय आपण जाणून घेऊया. मोका किंवा मकोका म्हणजेच maharastra संघटित प्रतिबंधक किंवा नियंत्रण कायदा, Maharastra Control of Organisation Crime Act असेही म्हटलं जातं. ज्यावेळी एखाद्या गुन्ह्यात दोन पेक्षा जास्त लोक गुन्हेगार असतात त्याच वेळी मोका अंतर्गत कारवाई केली जाऊ शकते. खंडणी असेल किंवा खंडणीसाठी कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य असेल, हप्ता वसुली असेल, सुपारी देणे असेल, हत्या करणं असेल, अंमली पदार्थाची तस्करी करणे, घुसखोरी, दरोडा आणि अशा गंभीर गुन्ह्यांबाबत मोका अंतर्गत कारवाई करण्याची तरतूद आहे. मोका लागल्यानंतर आरोपींना अटकपूर्व जामीन मिळत नाही. तसेच साध्या गुन्ह्यांमध्ये सुद्धा पोलिसांना चार्जशीट फाईल करण्यासाठी नव्वद दिवस म्हणजेच तीन महिन्याची मुभा मिळते. पण मोका अंतर्गत पोलिसांना चार्जशीट फाईल करण्यासाठी सहा महिने म्हणजे दुप्पट कालावधी मिळतो. या दुप्पट कालावधीमध्ये आरोपीची कसून चौकशी करून त्यांना केलेल्या वेगवेगळ्या गुन्ह्यांची माहिती पोलिसांना घेता येते आणि त्यांना जास्तीत जास्त शिक्षा देण्यासाठी एक स्ट्रॉंग चार्जशीट बनवले जाते. तसेच मोका कायद्यानुसार असलेल्या गुन्ह्याची सुनावणी विशेष न्यायालयात पार पडते. या न्यायालयीन न्यायाधीशाची निवड हायकोर्टाच्या मुख्य न्यायाधीशाच्या सल्ल्याने राज्य सरकारकडून होत असते. तर हे अशा प्रकार आहे. एखादी टोळी असेल म्हणजे एक पेक्षा जास्त लोक असेल तर तिथं ज्या मित्रांनो मोकाची कारवाई करण्यात येते. हत्या करणे म्हणा, सुपारी देणे म्हणा, त्याच्यानंतर खंडणी मागणे म्हणा, अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये ज्या मित्रांनो हा मोकाचा ऍक्ट लागतो. आता मोका कायद्याअंतर्गत शिक्षेची तरतूद काय, म्हणजे हा जर मोका ह्याच्यात शिक्षा काय काय मिळते जर आरोपी सिद्ध झाला तर. गुन्हेगाराच्या टोळीने एखाद्या व्यक्तीची हत्या केली असेल तर अशा वेळी त्यांना मृत्यूदंड म्हणजेच फाशी शिक्षा फाशीची शिक्षा किंवा जन्मठेप जी आहे होऊ शकते. तसेच इतर गुन्ह्यात पाच वर्ष किंवा जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते. यासोबत आरोपींना एक लाख ते पाच लाखापर्यंतचा दंड होऊ शकतो. आरोपीची मालमत्ता देखील जप्त करण्याची मुभा ही सरकारला म्हणजेच पोलिसांना असते. तर हा अशा प्रकारचा कायदा आहे जेणेकरून जी काय टोळी वगैरे असते, एकापेक्षा जास्त माणसं असतात, अशा लोकांसाठी हा मोका काढण्यात आलेला आहे. आणि अशा लोकांना चांगल्या पद्धतीने पोलिसांना वेळ मिळावा, त्याच्यावरती व्यवस्थितपणे कायदेशीर कारवाई करावी, यासाठी हा मोका जे आहे मित्रांनो, मोका ऍक्ट आपल्या maharastra राज्य सरकारने आणलेला आहे. त्याची अशा प्रकारची माहिती आहे. आता ह्याच्यावरती जामीन मिळतो का? सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पोलिसांना मोका लावण्यासाठी न्यायालयांमध्ये एक चांगले म्हणजे पुरावे सादर करावे लागतील की बाबा ह्यांनी हे केलेलं आहे, त्याची काही पुरावे सादर न्यायालयात करावे लागतील. आणि जर ते पुरावे सादर केले तर जे आहे मित्रांनो त्याच्यावरती आरोपींना मोका लागतो. मात्र जर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे पुरावे नसतील तर मात्र जे आहे मित्रांनो न्यायालय त्यांना मोका लावत नाही आणि त्यावेळी त्यांना जामीन मिळते. मात्र मोका लावल्यानंतर कमीत कमी सहा महिने तरी त्यांना जामीन मिळत नाही. हा अशा प्रकारचा ऍक्ट आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची ही माहिती होती. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.